एक फोडून दाखवते तुम्हाला, बघू शकता किती छान आलेले आहेत. एकदम याला आतून होल दिसते, म्हणजेच ह्या चकल्या एकदम खुसखुशीत आणि छान झालेल्या आहेत. अशा ह्या चकल्या किती छान दिसत आहे, भरपूर काटे आलेले आहे, सुरेख छान दिसत आहेत. आणि ह्या अशा चकल्या झटपट होतात. आपल्याला जर भाजणी करायला वेळ नसला, भाजणीच्या चवीच्या जर चकल्या खायच्या असल्या तर अशा आपण पोहे आणि दालव्यापासून तयार करू शकतो. अगदी कमी साहित्यात आणि लवकर होतात. अशा चकल्या लवकरच बनवायला आपण सुरुवात करू. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. नमस्कार, Triguna's Kitchenमध्ये आज करणार आहोत आपण पोहे आणि फुटाण्याच्या डाळीची चकली, अगदी झटपट होणारी. हे असं गाळून घेते मी. गाळून घ्यायचं, काही कचरा वगैरे असला तर निघून जाते. चाळून झालेलं आहे, कचरा काढून घेतलं. त्याच वाटीनं अर्धे वाटी फुटाण्याची डाळ घेतली, कोणी दालवासुद्धा म्हणते. हे पोहे आणि फुटाण्याची डाळ कढईमध्ये थोडंसं भाजून घेते. भाजून म्हणजे अगदी कुरकुरीत नाही करायचे, थोडंसं गरम होऊ द्यायचं. याचा जो चिकटपणा चिवटपणा असते, कुंजट वास, तो निघून जाते. मग हाताले चटका लागेपर्यंत गरम करून घ्यायचे. हे बघू शकता एकदम असे गरम झालेले आहे, हाताला चटका लागून राहिलेला आहे. आता हे कोपऱ्यात काढून घेते, छान थंड होऊ देते हे आणि मिक्सरमधून काढून घेते. पोहे आणि दालवा थंड झालेला आहे, गरम असताना मिक्सरमधून काढायचा नाही. त्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलं, छोटं भांडं घेतलं. छोट्या भांड्यातून बारीक निघते लवकर. तुमच्या जर मोठ्या भांड्यातून बारीक निघत असेल तर तुम्ही मोठ्या भांड्यातून सुद्धा काढू शकता. आता हे बारीक करून घेते, एकदम बारीक करून घ्यायचं. बघू शकता मस्त बारीक झालेलं आहे. काही बारीक कण राहू नये म्हणून मी थोडंसं गाळून घेते. हे बघा थोडेसे बारीक कण राहिलेले आहे, हे काढून घेते. हे राहिलेलं मिक्सरमधून मी काढून घेते. असे हे पोहे आणि दालवा आपण 1.5 वाटी घेतलं होतं, बिलकुल सेम प्रमाण घ्यायचं. 1 वाटी हे तांदळाचं पीठ, अजून हे अर्ध्या वाटी तांदूळाचं पीठ. हे तांदूळाचं पीठ मी घरी तयार केलेलं आहे. तांदूळ धुवून घ्यायचे आणि वाळून घ्यायचे आणि बारीक करून घ्यायचे किंवा चक्कीहून दळून आणायचे.
अर्धा चमचा ओवा घ्यायचा. ओवा आवश्यक घाला, त्यामुळे चकलीची चव चांगली येईल. पांढरे तीळ घालते 3 चमचे. 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा भाजलेली जिऱ्याची पावडर, चवीपुरतं मीठ आणि लाल तिखट. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. हे सगळं कोरडं मिक्स करून घ्यायचं. मोहन घालून घ्यायचं. एका वाटीला 2 चमचे याप्रमाणे. 3 वाट्या आहे आपलं पीठ, तर आता 6 चमचे मी तेलाचं मोहन घालून घेते. आता हे तेल आहे ना, तर खूप मस्त कडकडीत गरम करायचं. हे बघा, असं तेल कडकडीत गरम केलं मी. सुरुवातीला चमच्यानं मिक्स करायचं, कारण हाताला चटका लागू शकतो. आता थंड झालेलं आहे तेल, आता हाताने मिक्स करून घेते. हे सगळ्यात महत्त्वाची प्रोसिजर आहे. चोळून चोळून जवळपास 3 ते 4 मिनिटपर्यंत हे मॉलिश करून घ्यायची आहे पिठाची. प्रत्येक पिठाच्या प्रत्येक कणाला तेल लागलं पाहिजे. तेल जर सारखं चोळून झालं प्रत्येक कणाला पिठाच्या, तर सारखी तळल्या जाते चकली आणि कलर पण सारखा येतो. हे गरम केलेलं पाणी आहे, मी गरम केलेलं पाणी टाकते याच्यात आणि सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घेते. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवीन नवीन पदार्थ पाहत राहा. असं थोडं थोडं घेऊन मळून घ्यायचं. पाणी जर लागलं तर कोमट पाणी घ्यायचं. असं हे भिजून झालेलं आहे. आता जास्त वेळ नाही, फक्त 10 मिनिट हे असंच राहू देऊ आपण. आता आपण चकल्या करू. ह्या चकल्या अगदी झटपट होतात आणि 1 तासाभरातच तयार होतात खाण्यासाठी आणि कमी साहित्यात होतात. तेव्हा तुम्हाला भाजणीला जर वेळ नसेल तर अशा चकल्या तुम्ही करू शकता. आता हे कोमट पाणी घेतलं मी, थंड पाणी नाही घेतलं, हाताला सुचेल एवढं पाणी आहे. पाण्याचा हात घ्यायचा आणि छान हा गोळा चुरून घ्यायचा. हे असा मस्त चुरून घ्यायचा. चकली करताना शक्यतोवर मी हळद टाकत नाही, त्यामुळे जास्त डार्क कलर येते.
आता हा चुरून झालेला आहे. आता चकली करू. चकली करण्यासाठी मी साचा घेतला, याला तेल लावून घ्यायचं, त्यामुळे उंडा चिपकणार नाही. चकलीचे जे खरखरीत भाग असते तो खालच्या साईडनं घ्यायचा, त्यामुळे चकलीला काटे छान येतात. आणि तेल लावून घ्यायचं. आता हा एक संद गोळा घेतला, तोडून तोडून नाही भरायचा, त्यामुळे चकली तुटू शकते. एकसारखा गोळा घ्यायचा, बसन तेवढा ठेवायचा, बाकी काढून घ्यायचा. आता हा साचा बंद करते. या प्लेटला थोडंसं तेल लावून घेते, नाही लावलं तरी चालते, पण चकली चिपकली नाही पाहिजे म्हणून मी लावून घेते. आता चकली करून घेते. हे जे सुरुवातीचं टोक आहे हे एकदम असं जोडून घ्यायचं, मध्ये जास्त अंतर नाही राहिलं पाहिजे. अशी गोल गोल करून घ्यायची, मस्त आकार येते. लहान मोठी तुमच्या आवडीनुसार करू शकता. आणि हे शेवटचं टोक आहे असं चिपकून द्यायचं, सुरुवातीचं आणि शेवटचं टोक. बघा किती छान झाली ना, गोल गोल झाली. असे अजून करून दाखवते एक. अशा ह्या 4 चकल्या मी करून घेतल्या. तेल गरम करायला ठेवलं. बघा असं तेल पाहिजे आपल्याला. पटकन गोळा वर आलेला आहे. तेल जर कमी गरम असलं तर चकली तेल पील आणि तेलात विरघळील, म्हणून आपल्याला छान तेल थोडंसं गरमच करून घ्यायचं आहे. सुरुवातीला 2 चकल्या तोडून घेऊ आपण. चकलीला मस्त आकार धरू द्यायचा, अजिबात उलटायची घाई करायची नाही. हे बघा छान चकलीनं आकार धरलेला आहे. आता उलटून घ्यायची. प्रवासासाठी असो वा दिवाळीसाठी असो, अशा झटपट कमी वेळात चकल्या तयार होतात. हे बघा किती छान झालेलं आहे, कलर पण खूप सुंदर आलेला आहे. ह्या सर्व चकल्या तयार करून झालेल्या आहेत. ह्या मी 2 तास जवळपास थंड होऊ देते आणि नंतर मग डब्यात भरून ठेवते. जर आपण गरम डब्यात भरल्या तर त्याला बुरशी येऊ शकते.